Maggi, Kurkure, chips आणि बेकरी आयटम्स हे आपल्या किराण्यातले अतिशय महत्त्वाचे भाग झाले. व्हायला असं लागलंय की याच्याशिवाय किराण्याची पूर्तताच होऊ शकत नाही. नमस्कार, मी अशोक रामराव देशपांडे, Midas touch international प्रीस्कूलच्या माध्यमातून मी तुमच्याशी संवाद साधतो आहे. पंचवीस तीस वर्षापूर्वी जेव्हा यापैकी एकही प्रकार आपल्या किराण्यातला भाग नव्हता तेव्हाचं जीवन थोडंसं आठवणीत आणा आणि आज विचार करा या दोघातला फरक काय झालाय. हे सगळे प्रकार अतिशय वाईट प्रकारच्या मैद्यापासून तयार केले जातात. पामोलींपेक्षा जास्तीत जास्त घाणेरड्या तेलामध्ये ते तळले जातात. हे जास्त दीर्घकाळ टिकावेत म्हणून प्रिझर्वेटिव्ह अतिशय घाणेरडे वापरले जातात. एक गोष्ट या सगळ्यामध्ये चांगली आहे आणि ती म्हणजे यांची चव. आपल्या जिभेला अशा प्रकारची ही चव लागते की त्या चवीचा पुन्हा पुन्हा आनंद घेण्यासाठी आपल्याला दोन मिनिटमध्ये मॅगी, कुरकुऱ्याचं पॉकेट फोडल्याबरोबर Kurkure, Chips आणि वेगवेगळ्या रंगीत आकाराचे आणि ज्याच्यानं स्ट्रॉंगनेस खूप वाढतो अशा प्रकारचे, बुद्धी वाढते अशा प्रकारची चित्र असलेली बिस्किटं आणि इतर बेकरी आयटम्स हे खाल्ल्यामुळं जे परिणाम आज लेकरांच्या समोर दिसतायत ते एकदा बघायला हवं पालक म्हणून आणि लेकरांना आपल्याला समजावायला हवं. लेकरांमध्ये एक प्रकारचा चिडचिडेपणा यायला लागलाय. गरज नसताना फॅटीपणा म्हणजे एक मोठेपणा, जरा मोठापा त्यांच्यामध्ये निर्माण व्हायला लागलाय. त्याच्याबरोबरच किडनी लिव्हरच्या तक्रारी एवढ्या लहान वयापासून सुरुवात व्हायला लागल्या आहेत. बरं, विसरभोळेपणा पण वाढायला लागलाय या कालखंडात. मी इतर आजारांची नावं सांगत नाही आणि मला घाबरवायचं पण नाही. माझा उद्देश आहे की जर या सगळ्या गोष्टींची ओळख आपणच आपल्या लेकराला करून दिली आहे, आपणच आपल्या घरी आणून त्या लेकराला खाऊ घातलात आणि आता तुम्हाला त्याचे वाईट परिणाम पण कळायला लागलेत, माझी विनंती आहे की तुम्ही काय करा, तुम्ही आता पुन्हा नव्यानं लेकरांना या सगळ्या वाईट गोष्टी कोणत्या आहेत या या सगळ्या सांगा. बाळ, याच्यामुळं चिडचिडपणा वाढतोय, याच्यामुळं तू स्ट्रॉंग नाही होऊ शकणार, याच्यामुळं तू डॉक्टर नाही होऊ शकणार, याच्यामुळं तू इंजिनियर नाही होऊ शकणार, याच्यामुळं तू गुड बॉय गुड गर्ल नाही होऊ शकणार. लेकरांना ज्या भाषेत कळेल त्या भाषेत जर आपण हे समजावायला सुरुवात केली तर मला खात्री आहे की लेकरं लेकरच आहेत. जे वाईट समजलं तसं हे चांगलं पण समजायला सुरुवात होईल.
आणि आपल्या जीवनामध्ये या टाईपच्या ज्या गोष्टी आहेत बाजारात, अहो मी फक्त मॅगी म्हटलं पण मॅगीसारख्या यप्पी, अजून काय काय नूडल्स प्रकार माहिती आहेत तुम्हाला, चायनीज मसाले, ह्या सगळ्या गोष्टी लेकरांच्या आरोग्यासाठी अतिशय धोक्याचे आहेत. बरं, एक बेकरी आयटम म्हणावं तर एक नाही, हजारो बेकरी आयटम्स आज उपलब्ध आहेत वेगवेगळ्या फॉर्ममध्ये. हे फक्त आटा आहे, याच्यामध्ये मैदा नाही, अशा जाहिराती करून सुद्धा पुन्हा पोटाचे वांदे करणारेच आयटम आहेत हे सगळे. कुरकुऱ्यामध्ये काय निघालं, डॅश डॅश निघालं, डॅश डॅश निघालं असं आपण ऐकत असतो, पण तरीही लेकरांना जेव्हा हट्ट केला जातो तेव्हा तो आपण आणून देतोच. आता एक करूया, लेकरांना समजावून सांगूया आणि लेकरांना त्यांच्याच हातात देऊया आणि सांगूया, बाळा हा कचरा आहे आणि माझ्या बाळाला मला चांगलं द्यायचं आहे, मला छान ड्रायफ्रुट्स द्यायचे आहेत, मला चांगल्या गोष्टी द्यायच्या आहेत माझ्या बच्चूला. एकीकडं हे अतिशय घाणेरडं अन्न आणि दुसरीकडं आईनं बनवलेलं अतिशय पवित्र प्रसादासम अन्न, या दोघातलं बच्चू काय निवडतोय तर अतिशय घाणेरडं अन्न. किती महिने अगोदर तयार केलंय माहीत नाही, कोणकोणत्या गोष्टी वापरल्या आहेत घाणेरड्या माहीत नाही, पॅकिंग करून जे दुकानात आलं कधी आलं माहीत नाही, आणि आपण मात्र आत्ता बनवलेलं ताजा पदार्थ आहे अशा विश्वासानं ते खात असतो आणि घरी मात्र सकाळी बनवलेली पोळी दुपारी शिळी होते. आपल्याला ह्या गोष्टी आता मुलांसोबत चर्चा करायला हव्यात. एकाच झटक्यात त्याला समजेल असं नाहीये, पण दोन वेळेस, तीन वेळेस, चार वेळेस सांगावं लागेल. तुमच्या मित्रांचे जी मुलं आहेत त्यांनी ते कचऱ्यात कसं टाकलं, खाणं बंद केलं, त्यामुळं तो आता किती हुशार झालाय, हे असे उदाहरणं द्यावं लागेल. आणि असं सगळं केल्यावर मला खात्री आहे की मुलं समजायला उशीर लागणार नाही. Midas Touch International Pre स्कूलच्या माध्यमातून आम्ही हे सगळे प्रयत्न लेकरांसोबत करतो आहोत आणि हे फूड आयटम्स कसे चुकीचे आहेत या पद्धतीनं बोलतो आहोत. मदतीची गरज आहे पालक म्हणून तुमच्याही. नमस्कार.